जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, काटकर की मनमानी नहीं चलेगी, नगर पंचायत मुर्दाबाद, इन्कलाब जिंदाबाद, काटकर की मनमानी नहीं चलेगी।
वार्ड क्रमांक सोळा मधील समस्याग्रस्त नागरिकांचे नगरपंचायत समोर आमरण उपोषण. हिमायतनगर नगरपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक सोळा मधील नाल्यांचे बांधकाम व रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी स्थानिक युवकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मागील तीन महिन्यापासून सतत निवेदन देऊनही कोणतीही कामे सुरू झालेली नाहीत. अतिवृष्टीच्या वेळी खासदार नागेश पाटील व नगराध्यक्ष अब्दुल अखिल यांनी पाहणी करून कामे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र नगरपंचायतने नागरिकांच्या समस्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने पावसाचे पाणी घरात घुसून नागरिकांचे मोठे नुकसान होत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. जोपर्यंत रस्ते व नाल्याच्या समस्या मार्गी लागत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा ठाम पवित्रा वार्ड क्रमांक सोळा मधील उपोषणकर्त्यांनी घेतला आहे.
हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक सोळा मध्ये मागील दहा वर्षापासून कोणताही विकास न झाल्यामुळे व सततच्या नगरपंचायतीला निवेदन देऊनही नगरपंचायतीचे कर्मचारी तथा काटकर साहेब हे जाणीवपूर्ण दुर्लक्ष करीत असल्यामुळे आज हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक सोळा मधील नागरिक आमरण उपोषण करण्यासाठी इथे जमा झालेले आहे. रस्ते नाल्याच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या तिथे सुटवलेल्या नाहीत, तरी त्या सोडवण्यात याव्या अशी मागणी आमची आहे. पूर आल्यानंतर नगरपंचायतीचे काही अधिकारी येऊन पाहणी केले होते. त्यामध्ये प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांनीही सर्वे करून नगरपंचायतीला माहिती दिली होती की सर्व घरामध्ये पाणी शिरलेले आहे. तरी मागील दो, अतिवृष्टीमुळे दोन दिवस सर्व नागरिकांच्या घरामध्ये पाणी होते, त्याचीही कोणत्याही प्रकारची अजून चौकशी केली नाही व फक्त निवेदन घेऊन लेटर देऊन त्यांनी त्यांची चौकशी करण्याचे अहवाल दाखवण्यात आलेले आहे.